Audio Jungle. Audio Jungle.
गोकुळच्या सेवा सुविधांचा लाभ घेऊन शिरोळ तालुक्यात म्हैस दुधांची उंचांकी वाढ करावी, अंजना रेडेकर यांचे प्रतिपादन. गोकुळ दूध संघ सॅटेलाईट डेअरी उदगाव येथे शिरोळ तालुका प्राथमिक दूध संस्था सचिव यांची मासिक मीटिंग कामकाज संचालिका श्री श्रीमती अंजना रेडेकर यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी त्यांच्या शाखेच्या वतीने शाखा प्रमुख दिलावर पखाली यांनी सत्कार केला. मीटिंग कामकाजवेळी दूध संस्थांचे सेवानिवृत्त कर्मचारी निवृत्ती पाटील, संभाजी पाटील, नारायण पाटील यांचा सत्कार व मयत कर्मचारी महादेव शहापुरे यांच्या वारसांना कर्मचारी संघटना वतीने मदतनिधी रेडेकर वहिनी यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. स्वागत प्रास्ताविकमध्ये सहाय्यक दूध संकलन अधिकारी सुहास डोंगळे यांनी मागील मीटिंग कामकाजाबाबत आढावा घेतला. स्वच्छ दूध पुरवठा, अन्न सुरक्षा महत्त्व सांगितले. संचालिका रेडेकर यांनी संघाच्या सेवा सुविधा, म्हैस दूध वाढ, उत्तम प्रत, जातीवंत जनावर खरेदी, प- संघ पशुखाद्य वापर याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तालुक्यात गाय दूध जास्त आहे, तरीही म्हैस दूध वाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. संघाकडून अंतिम दर फरक उंचांकी दिला जात दिला आहे. इतर संघाच्यापेक्षा दुधाला जास्त दर देण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर आहोत. सर्व विभागा विभागवार सूचना, अडीअडचणी जाणून घेऊन मीटिंग कामकाज संपले. शेवटी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित शाखा प्रमुख पखाली बी एस पखाली बी एस पाटील, सहाय्यक व्यवस्थापक प्रशाळा दिलीप पाटोळे, सहाय्यक अधिकारी संकलन कोथळी सुभाष डेअरी चेअरमन भीमगोंडा बोरगावे, उमळवाड अहिंसा दूध डेअरीचे चेअरमन विद्याधर कर्वे, कॉम्रेड आप्पा पाटील, बाबुराव परीट, अशोक शिरोडणे, राहुल राजमाने, अनिल पाटील, सरिता मादनाईक आदी आभार सुरेश आदी सह उपस्थित होते. आभार सुरेश पाटील, सहाय्यक अधिकारी यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.